नमस्कार, मी श्वेता पवार. सिटी टीव्ही लाईव्हच्या बातमीपत्रात आपलं स्वागत आहे.
बार्शी रोडवरील बाळे येथील एका लॉजवर अल्पवयीन मुलीवर मुस्लिम तरुणाकडून बलात्कार करण्यात आल्याची घटना घडली आहे. लॉज चालकाने अल्पवयीन मुलांना रूम उपलब्ध करून दिल्याने ही घटना घडली असून या लॉज चालकाला अटक करावी या मागणीसाठी सकल हिंदू समाजाच्या वतीने लॉजवर मोर्चा काढून टाळे ठोक आंदोलन करण्यात आले. बार्शी रोडवरील लोटस लॉजवर ही घटना घडली आहे. आरोपी साकिब सय्यद याच्यावर फौजदार चावडी पोलीस स्टेशन येथे बालकाचे लैंगिक अत्याचार प्रतिबंधक कलम पोक्सो अंतर्गत गुन्हा दाखल करण्यात आला आहे. लोटस लॉज चालक रत्नाकर पवार यासह आरोपी करण्याच्या मागणीसाठी सकल हिंदू समाजाच्या वतीने लॉजवर मोर्चा काढण्यात आलाय. भविष्यात सोलापूर शहर परिसरातील लॉजधारकांनी हिंदू मुस्लिम तरुण तरुणींना लॉजवर प्रवेश करू देऊ नये, अन्यथा तीव्र स्वरूपाचे आंदोलन छेडण्याचा इशारा सकल हिंदू समाजाच्या वतीने देण्यात आला आहे. सरकारने लव जिहादवर लवकरात लवकर कायदा करावा अशी मागणी करण्यात आली आहे, अन्यथा आम्हाला हिंदू बहिणींचा रक्षणार्थ रस्त्यावर उतरावं लागेल असा इशारा दिलाय. यावेळी सकल हिंदू समाजाचे समन्वयक सुधीर बहिरवडे, शिवराज गायकवाड, रवी गोणे, आनंद मुसळे, प्रवीण सरवदे, प्रसाद झेंडगे, अर्जुन शिवगावाले, लतेश हिरवे, अभिजित जाधव, विमल कोरे, प्रशांत पवार, ओंकार चव्हाण, हरी जाधव, सूरज भोसले, राहुल साठे, दिलीप माने, पवन जगताप, यश चौधरी, संदीप पुरी यांच्यासह शेकडो हिंदू युवक उपस्थित होते.
त्या कायद्याच्या अंतर्गत इतर आरोपी म्हणून त्याला आरोपी करावं. मी सांगू इच्छितो, जे बार्शी रोड आहे हे कुंटलखानाचा व्यावसायिक असा रोड झाला असून हे रोड नाव आणि एरियाचं नाव बदनामी होत आहे. इथं काही नागरिक समूह आहे, त्यांचेही प्रश्न आहे की हे इथे कित्येक पोरीवर अत्याचार होत आहे आणि चार पैशासाठी कुठले आधार कार्ड न घेता कुठे म्हणील त्या लोकांना इथं लॉजिंग देतात. कित्येक लोकांचं आयुष्य इथं बर्बाद होत आहे आणि हे रेसिडेन्सी एरिया आहे. इथं अल्पवयीन मुलीवर अत्याचार झालं, त्या संदर्भात आम्ही पोस्को अंतर्गत गुन्हाही दाखल केलो आणि असे जिहादी वृत्तीचे हिंदू असून हिंदूला काळं फासण्याचं काम असे लोक करत आहे. हिंदू नसून ते हिंदू भडवा आहेत असं आम्ही सांगू इच्छितो.
असे लोक जर आपल्या आई बहिणींच्या अल्पवयीन मुलींना असं जर लॉजिंग दिलं, आम्ही गप बसणार नसून येणाऱ्या काळात हे आंदोलन इथं न थांबता बार्शी रोड आम्ही थांबू. इथं जे वाहतूक आहे ना, बार्शी रोडचं वाहतूक थांबू. आम्ही या प्रशासनाला इशारा देतो, प्रशासन याचा विचार करून योग्य ते कारवाई करायला पाहिजे. जय हिंद, जय महाराष्ट्र.
आणि हीच आया बहीण उद्याच्याला तुमच्याच घरात हे जर घडलं तर तुम्हाला काय वाटेल? काय आज
काय घटना काय घडली होती आणि तुम्ही कशासाठी आंदोलन केलं?
एका अल्पवयीन मुलीला एका जिहाद्यानं या लोटस हॉटेलमध्ये आणलं आणि तिला एका ह्या लोटस हॉटेलने तिला रूम दिली आणि त्यांनी त्याच्यावर बलात्कार केला. आणि तिचा भरपूर म्हणजे बोलून आपण आता समोर त्या मुलीबद्दल तिला भरपूर त्रास दिलेला आहे. पण मुळात हे रूम जर या लोटस हॉटेलने दिले नसतं तर त्या मुलीवर बलात्कार झाला असता का, हा प्रश्न इथं उपस्थित होतो. त्यासाठी आम्ही इथं सर्वांनी आलेलो आहे आणि मी सरकारला सुद्धा मागणी करतोय की लवकरात लवकर लव जिहादचा कायदा करा, अन्यथा आम्हाला रस्त्यावर उतरावं लागेल आणि तुमच्या विरोधातच करावं लागेल. कारण की भाजपवाले सांगतात की हिंदुत्वाची सरकार आहे, मग हिंदुत्वाची सरकार तर एवढा दिवस कायदा करायला का लागतोय? प्रश्न इथं उपस्थित होतो. कायदा करायला एवढा उशीर का लागतोय? पहिला तुम्ही कायदा करा की जेणेकरून असा कायदा करा की हिंदू मुलगी मुसलमान संगत लग्नच केली नाही पाहिजे.
कुठली पोरगी आहे, काय पोरगी आहे, कुठून आली, काय आली, हा पोरगा कुठला आहे, पोरगीला कुठून घेऊन आलाय, ह्याचे तरी त्यांचं आधार कार्ड बघून आधार कार्ड बघावे त्यांना, मग त्यानंतर ना रूम द्यावे. 18 वर्ष पूर्ण राहायला पाहिजे ती पोरगी. 18 वर्षाच्या आत पोरीला अजिबात रूम देऊ नये. जर तसं काय वाटलं तर सरळ तुम्ही 112ला फोन करायचं की रूम विचारायला आली, 112ला कॉल करा, त्यांनी 10 मिनिटात पोहोचतील. हॉटेलवाले जर हे केलं असतं तर आज हिंदू पोरी सगळेजण सुरक्षित राहतात. फक्त हॉटेलवाले एवढंच करायला पाहिजे की 18 वर्षाच्या आत आहे का नाही त्यांचं आधार कार्ड घ्या, आधार कार्ड पहा, 18 वर्षाच्या आत नसले तर नको त्यांना रूम द्यायला. आणि मुसलमान लोकांना तर अजिबात द्यायचं नाही. पैसा नंतर ना तुम्ही 100 रुपये कमी कमवा, पण हिंदू पोरी बघा, मुसलमान पोरं बघा, हे हिंदू मुस्लिम मध्ये तुम्हाला काय फरक कळतंय का नाही कळत? का तुम्हाला फक्त पैसा असेल तर असं पण सांगा, तुमच्या आई बहिणींना नेऊन सोडा ना तिथं, तुमच्या आई बहिणींना नेऊन सोडा तिथं, कमवा पैसे, दुसऱ्यांच्या आई बहिणींना का सोडताय तिथं?
त्यांना जर रूम कोणी दिला यापुढं तर त्या लॉजला आपण आग लावू. आपल्या हिंदू मुलीला जर कोण मुसलमान घेऊन आला, ते लॉज मालकांनी जर त्यांना रूम दिला, त्या लॉजला सरळ आपण आग लावून ठेवू. ते काय कायदा सुव्यवस्था बिघडलं तर ते पोलीस प्रशासन जबाबदार आहे. आपल्या मुली सुरक्षित राहायला पाहिजे. या जिहाद्यांचा उद्देश एकच आहे, आपल्या हिंदू मुलींना पाठवायचं. खिलजीपासून ते आतापर्यंत अब्दुल या लोकांनी हेच काम करत आहेत, आपल्या हिंदू मुलींना पाठवायचं. आणि या लोकांना सोयीस्कर काम कोण करत आहेत तर या चार पैसे कमवण्यासाठी लॉजवाले करत आहेत. हे हॉटेल लॉज, लोटस लॉज जे आहे ना, हे निमित्त झाला. अशा लोटस लॉज सारखे सोलापुरात अनेक शेकडो लॉज आहेत. अशा सगळ्या लॉजवाल्यांनी आमचं म्हणणं डोक्यात घ्यावं. आपल्या हिंदू मुली जर मुसलमानासोबत आले तर त्यांना रूम देऊ नये.